किती पहिल्या मी गवळणी तु ग एकच नंबर. किती पहिल्या मी गवळणी तु ग एकच नंबर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. किती पहिल्या मी गवळणी तु ग एकच नंबर. किती पहिल्या मी गवळणी तु ग एकच नंबर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. या कुंजवनात तु ग पडली गळ्यात. या कुंजवनात तु ग पडली गळ्यात. तुझे रंग रूप राधे कसे भरले डोळ्यात. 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 कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. किती पहिल्या मी गवळणी तु ग एकच नंबर. किती पहिल्या मी गवळणी तु ग एकच नंबर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. तुझ्या मनात ग मन माझं कसं गेलं या गुंतून. तुझ्या मनात ग मन माझं कसं गेलं या गुंतून. निळ्यानं भातलं चंद्र सारे गण हे अस्मान. निळ्यानं भातलं चंद्र सारे गण हे अस्मान. निळ्यानं भातलं चंद्र सारे गण हे अस्मान. निळ्यानं भातलं चंद्र सारे गण हे अस्मान.
कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. किती पाहिल्या मी गवळणी तु ग एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी तु ग एकच नंबर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. एका जनार्दनी गवळण किती सांगू मी समजावून. एका जनार्दनी गवळण किती सांगू मी समजावून. तुझ्या प्रेमासाठी राधे आलो गोकुळ सोडून. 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 कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. किती पाहिल्या मी गवळणी तु ग एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी तु ग एकच नंबर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. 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 रामकृष्ण हरी माऊली.